नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 24 मार्च 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आठवड्यातला एक नवा दिवस आणि आज आपल्याला एक बदल अपेक्षित आहे, परंतु आजचं मार्केट आपल्याला पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर आज आपण आजचा बाजारभाव पाहणार आहोत. त्यासोबतच उद्याचा बाजारभाव आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण गेल्या 2 दिवसापासून मार्केट जे आहे हे स्टेबल आहे. मार्केटमध्ये फारशी काही वाढ नाही आहे आणि ही वाढ नाही आहे हाच एक मोठा चिंताजनक बाब आहे, कारण अपेक्षित मार्केट आहे की तेजी सलग राहणं किंवा तेजीमध्ये मार्केट राहणं, परंतु मार्केट जर निगेटिव्हकडे गेलं, म्हणजे जर मंदीमध्ये गेलं, तर मात्र थोडंसं चिन्ह अवघड आहे आणि जो काही उच्चांकी दर आपल्याला मिळायला पाहिजे होता तो मात्र 7200 ते 7800पर्यंतच थांबेल असं एक शंका आता वाटायला लागली. तर मित्रांनो, आज आपण मार्केट पाहूयात की मार्केटची हालचाल काय आहे आणि कशा पद्धतीने मार्केट हालचाल करेल. तुम्हाला जर रोज कापूस बाजारभाव पाहायचा असेल किंवा जाणून घ्यायचा असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, 29 mm मध्ये 53,600 रुपये आजचं मार्केट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हे 53,600 नंतर 7200 पासून 7800 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळेल. स्थानिक बाजारपेठेमध्ये 7200 पेक्षा जास्त अजूनही बाजारभाव वाढ नाहीये, तेजी नाहीये. त्यामुळं रेग्युलर 7100 ते 7200, मॅक्सिमम 7250 पर्यंत आपल्याला हा दर पाहायला मिळेल. परंतु ज्या ठिकाणी जिनिंगचा रेट आहे, रेग्युलर जिनिंगमध्ये 7500 पर्यंत पाहायला मिळेल, परंतु अकोला जिल्ह्यामध्ये अकोट बाजार समिती असेल किंवा यवतमाळ जिल्हा असेल किंवा अकोला जिल्हा असेल, त्या ठिकाणी साधारण 7700 ते 7800 पर्यंत दर आपल्याला पाहायला मिळेल. आता हीच परिस्थिती प्रत्येक राज्यामध्ये आहे. राजस्थानमध्ये 53,900, मध्य प्रदेशमध्ये 53,600, गुजरातमध्ये 53,600, कर्नाटकमध्ये 53,700, पंजाबमध्ये 53,600, तेलंगणामध्ये 53,700, ओडिसामध्ये 53,700 आणि हरियाणामध्ये सुद्धा 53,600. अशा पद्धतीने आपल्याला कापूस बाजारभाव पाहायला मिळतोय. तर सरासरी जी आहे 7200 ते 7800 रुपयापर्यंत प्रत्येक राज्यामधले दर आहेत. याच्यामध्ये जास्त कोणत्याही राज्यामध्ये नाही आणि कमी सुद्धा नाही आहेत. त्यामुळं उद्याचं जे मार्केट राहील तर ते आपल्याला पाहणं अतिशय गरजेचं आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये जर आपल्याला तेजी पाहायला मिळाली तर ती एक चांगली बाजू आपल्याला राहणार आहे, अन्यथा मार्केटमध्ये तेजी जी आहे ही बहुतेक तरी इथं संपलेली आहे. आता याच्यामध्ये जरी मार्केट वाढलं तरी 100, 200 किंवा फार तर फार 300-400 रुपयापर्यंत वाढेल. याच्या पलीकडे वाढ अजून दिसत नाहीये. येणारं मार्केट जे असेल, उद्यापासूनचं जे मार्केट हे जर आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळालं तर साधारण 8000 क्रॉस करण्याची चिन्ह दिसतील, नाहीतर मग थोडंसं चिन्ह वर जाणार आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आज आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.